नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सर्वोच्च न्यायालयाने मागे निकाल दिला आणि 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या आणि त्यासाठी 4 आठवड्यात अधिसूचना काढा. ओबीसी आरक्षणाचा विषय असेल तर ते जुनं आरक्षण घ्या. म्हणजे गेल्या 4-5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खोळंबल्या आहेत, रखडल्या आहेत. तरी सुप्रीम कोर्टातच ते मामला पडून होता. कोर्टाने त्याची दखल घेतली आणि आदेश दिले, त्यामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला. या आनंदात सारे राजकारणी होते, परंतु तेवढं सोपं नसते कुठल्याही गोष्ट. 4 महिन्यात निवडणुका घ्या असं कोर्टाने सांगून मोकळं झालं कोर्ट, पण तेवढं सोपं आहे का, शक्य आहे का? कारण एक निवडणूक नाही, म्हणजे आपल्याकडे 29 महापालिका, 246 नगर परिषदा, 41 नगरपंचायती, 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्या, एवढ्या निवडणुका करायच्या आहेत. एक निवडणूक नाही आहे किंवा एका फक्त महापालिकेच्या निवडणुका आहेत अशातला भाग नाही आहे. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपंचायती आहेत, दुनियाभराच्या निवडणुका आहेत. ते सर्व 4 महिन्यात करा असं कोर्टाने सांगितलं, म्हणजे शक्य आहे का? म्हणजे आता कोर्टाने सांगितलं त्यामुळे आपल्याला सरकारी यंत्रणेला ते करावं लागेल. आजच म्हणजे निवडणूक आयोगाला या आदेशाची प्रत मिळाली, निकालाची, कोर्टाच्या निकालाची प्रत मिळाली आणि त्याप्रमाणे ते कामाला लागलंय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग. राज्य निवडणूक आयोगाने कायदेशीर सल्ला मागितला आहे, कारण तेही गोंधळले आहेत सर्व निवडणूक आयोग आहे. प्रभागांची फेररचना, प्रभागांची फेररचना यांना करायची आहे. ते कशी करायची? म्हणजे फेररचना करायची आहे म्हणजे त्याच्या 40 दिवसात फेररचना करा, प्रभाग रचना 40 दिवसात प्रभाग रचना पूर्ण करायची आहे.
आरक्षण जिल्हावार माहिती घ्या असं सांगितलंय. ते होणार काय? हे किचकट काम आहेत सर्व. 40 दिवसात प्रभाग रचना. आता प्रभाग रचना तुम्ही कराली, पण त्याच्यावर हरकती सूचना मागाव्या लागतात. हरकती आल्या समजा, सूचना आल्या, मग लांबला मामला, मामला लांबणार. हरकती आल्या म्हणजे प्रभागांची फेररचना करायची आहे. हे सर्व जे काम आहे ते फार प्रचंड काम आहे आणि किचकट आहे. हे 4 महिन्यात होईल अशातला भाग नाही आहे. ठीक आहे, आता कोर्टाने सांगितलं ते करतील अधिकारी. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेत करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं फडणवीस म्हणाले. फडणवीस हेही म्हणाले की अडचण वाटत नाही, आमची तयारी सुरू झाली आहे. जिथे पाऊस जास्त आहे तिथे 15 दिवसाची मुदतवाढ मागून घेऊ. आता मुख्यमंत्र्यांनी जरी विषय अडचण वाटत नाही असं म्हटलं असलं तरी अडचणी खूप आहेत. पावसाळा ही तर एक अडचण आहेच मोठी, त्याशिवाय तांत्रिक अडचणी सुद्धा भरपूर आहेत. तांत्रिकदृष्ट्या अडचणी आहेतच, ते अधिकाऱ्यांना सर्व निपटावं लागेल नोकरशाहीला. दुसरं पाऊस, पावसाळा आहे. पावसाळा कुठं जास्त पाऊस आहे, कुठं कमी पाऊस आहे काही सांगता येत नाही. शेवटी हवामान आहे. तर एकाच वेळी या सर्व निवडणुका घ्यायच्या, म्हणजे महापालिकेपासून जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत, ते फार फार मोठं काम आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने एक मधला मार्ग ठेवला आहे त्यासाठी की तुमची काही अडचण असेल तर तुम्ही माझ्याकडे या. सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे मला मुदतवाढ पाहिजे तर मिळेल, मुदतवाढ सुप्रीम कोर्ट द्यायला तयार आहे. पण सुप्रीम कोर्टाची जी तळमळ आहे, कळकळ आहे, ती लक्षात घेतली पाहिजे आपण. सुप्रीम कोर्टाला असं वाटतंय की प्रामाणिकपणे वाटतंय की निवडणुका झाल्या पाहिजेत. 4-4 5-5 वर्षे निवडणुका होत नाहीत आणि नुसतं कोर्टात मामला काय अर्ज वगैरे, आव्हान अर्ज, याचिका वगैरे पडून असतं. एका अर्ज पूर्ण निवडणुका थांबतात.
त्यामुळे निवडणूक आयोग म्हणजे सुप्रीम कोर्ट डिस्टर्ब झाला असावं. शेवटी लोकशाहीच्या निवडणुका आहेत त्या, त्याच तुम्ही थांबवून ठेवत असाल. आता शेवटी कायदा आहे, त्यात तुम्ही एक अर्ज टाकला कोर्टात, त्याचा निकाल लागेपर्यंत सर्व गाडी थांबवून जाते. त्यामुळे यापुढं याचिकेला आव्हान देणाऱ्या म्हणजे आव्हान देणाऱ्या लोकांनी हा विषय समजून घेतला पाहिजे. जर आपलं म्हणणं टिकणारच नाही हे खात्री असते तर उगाच कोर्टात म्हणजे निवडणुका थांबवता कशाला, रखडवता कशाला? आपसात बसून काय विषय बसून समाधान काढलं पाहिजे, शोधलं पाहिजे. समाधान शोधत नसाल तर काय होते ते पाहिलं आपण. 4-4 5-5 वर्षे निवडणुका रखडल्या आहेत, महापालिका निवडणुका, त्यामुळे रस्ते साफसफाई सर्व सर्व सर्वच म्हणजे दुर्लक्ष होते ना. लोकप्रतिनिधी नसतील तर सर्व लोकांचं ऐकणार कोण? अधिकारी ऐकणार नाहीत, एका दुसरा अधिकारी ऐकूनही घेईल, परंतु बाकी अवघड काम आहे. त्यामुळे निवडणुका होतील पुढे मागे पुढे. निवडणुका समजा जमलं नाही हे चार महिन्यात घ्या म्हणून, कारण सर्व व्याप, सर्व प्रभाग रचना, फेररचना वगैरे सर्व करायची, तर ते वेळ त्यात काही वेळ जाणारच. निवडणुका लांबतील, थोड्या लांबतील आणि सुप्रीम कोर्ट त्याला अलाव करेल अशी अपेक्षा आहे, कारण त्यांना सुप्रीम कोर्टाचा शब्द आहे की मुदतवाढ देऊ म्हणून. बहुतेक या निवडणुका 2-3 टप्प्यात होतील, 4 महिन्याच्या आत वगैरे असं नाही. ज्या ज्या काही होतील त्या टप्प्याटप्प्याने होतील. सप्टेंबर नंतर म्हणजे गणपती नंतर, साधारणतः गणपती ते दिवाळी, कारण हे सर्व दिवस आता सणासुदीचे दिवस सुरू होणार आहेत. गणपती ते दिवाळी यामध्ये या काळात एखादी एक टप्पा, पहिला टप्पा घेतला जाईल, नंतर दुसरा टप्पा घेतला जाईल, असे 2 1 3 4 साधारणतः 3 टप्प्यात ही निवडणुका उरकवल्या जातील. तुम्हाला काय वाटतंय, हे सोयीस्कर राहील की तुमच्याकडे काही सोल्युशन आहे? कॉमेंट करा. नमस्कार.